चल पाया पडून घे मंडळी. चालला मुंबई, झाले 20-25 दिवस राहुला. पाया पडूया देवाच्या, घरच्या देवाच्या घराघरी. चला आता निघाला आम्ही मुंबईत.
दे दे रणाचे ते पुढे.
सुरी घेऊन ये.
एक मोठी बॅग ठेवलाय आता. होय, हे काय फणस दिलास? अच्छा, कापो फणस मंडळी बघा, कापो फणस दोन दोन तांदूळच बाबा.
होय, कोणी दिला?
हे काय,
तो मागे देवाशी.
हे पण गावठी तांदूळ. गाडीत वजनच एवढा झाला.
कसो ते चप्पल घे बघ.
ह्या काय पीठ, ही चपला.
चप्पल इकडे आतमध्ये किती होणार आहे?
सगळा हे तो व्यवस्थित काय
डाळ चेपला.
तर ती ह्याची आंब्याची किती? आंब्याची
हे वा इथे आहे.
आंबे पार्सलच ते. आमचे झाले खाऊन भरपूर, आता पार्सल.
काय ते?
हे राहिलं पाहिजे, हे एक राहिलं पाहिजे.
परीचे कपडे ना परी.
द्या द्या इकडे द्या. हा. ह्या का आता हे तांदूळ गावचे स्पेशल.
आधी ती टाका आदली.
ड्रेस पडलेत गाडीने. यहाँ पे जोडले. वडापावचे चिप
आता बरोबर.
समर्थ मुंबई पार्टी द्या आमका बर्थडेची.
हा.
ती बॅग आहे.
माझी बॅग नाही राहणार, पुढे ठेवून तिथे पायाखाली.
हे घ्या. हीच जीव ठेवा.
प्रत्येकाची आहे ना पिशवी.
एकदाच म्हणजे दोन तीन वेळा धुवून धुवून परत
ए थांब.
ऐकलं काय?
हा
भरलेले.
हे घ्या.
ही बघ, एक आहे पिशवी.
6 वाजता आंघोळ करून धावणारच नाही.
थांब ग, तुझी आहे
6 वाजता सर्व आंघोळ.
बरीचशी आहे.
स्वागत.
होणार ग पोरी, थांब, घाबरू नको. हे बघ आली आली.
आम्ही
दे ही ठेवू.
ते ठेवा आणि हे ठेवा बारका.
या ठेवा ठेवा ठेव.
राहिले
ते फुटणार नाही पण डबल पिशवी टाकली. अजून
राहिले राहिले.
काय असते घर बाबा असते.
हा लागलं काय?
ती पट्टी लागली.
चांबडी निघाली, चांबडी निघाली.
हा
नको नको लागतंय बघ.
बाबा थांब रे जरा.
ही पायाखालीच घ्यायला लागलं माझी.
कुठले? हे ठेवा.
हे पण पायाखाली.
नाही आणणार ते पायाखाली पुन्हा.
एका साईडला राहील ना ग.
राऊंड मारून पहिला येऊ खाल्लं म्हणून.
बस बरोबर आहे, बरोबर आता या साईडला जाऊ दे आतमध्ये इकडे छोटा तर आहे.
ही कोणाची आहे काय?
देवशी
नाही.
चल दे इकडे दे, काय ते हलकंवाला.
हे पाया काय जवळ घ्या.
ही पायाखाली ते दे.
ना ना, हा, दोन्ही पाया जवळ बंद.
बडगे दिवशी आणायची दिवशी
हा
बस झालं ते.
लाकडाची बॅट पाहिजे.
हा, ते आतमध्ये घे बस. टाक टाक.
नाही लागणार, लागले.
हा सांभाळ सांभाळ.
अरे लय मोठी होती, डिक्की मोठी होती, अशी मोठी होती गाडी.
अंतिम संस्कार करून टाक.
नवीन घेतली तेव्हा गाडी सिलेंडर बसला ना आतमध्ये.
CNG.
नवीन घेतली तेव्हा सिलेंडर नव्हतं.
CNG होती, CNGची टाकी.
पेट्रोल, आधी पेट्रोल होती ना.
हा, पेट्रोलची आता पण पेट्रोल आहे ते, पण एवढी मोठी डिक्की दिसायची आतमध्ये नवीन घेतली तेव्हा.
अंतिम संस्कार बॅगचं करावं लागेल.
मोठी टाकी असते.
मंडळी सामान लय झाला, माणसांपेक्षा सामान जास्त झाला. चला मंदिरात जाऊ आपण. ते इकडे कुठे बसणार कोण?
ते आधी बंद होत आहे का बघा.
तू पुढे बसणार ना मम्मी?
बाबू कुठे? बाबू.
बाजू देवश्री ते बाजू.
पुढे बस ना तू.
मी नाही, मी मागे.
ही पायाखाली घे बरी. मी तू उजव्या साईडला बसते की डाव्या?
उजव्या.
उजव्या ड्रायव्हरच्या जो हाय बस तू, मी उजव्या साईडला बसतो.
हा, बरोबर आहे.
पिशवी बसा, व्यवस्थित बसा.
आता ते बसल्यावर पाय ठेवायला पण बरं पडेल.
अरे लय जागा आहे माणसाने.
लय जागाचा प्रश्न नाही हो, लहान मुलं आहेत ना, ते झोपणार.
हा, झोपणार बरोबर.
झोपव बॅगेवर.
हा.
झाला पीठ
हा, चला.
ते घे, ते घे, ते घे.
बीट दिलं ना?
हा, पीठ दिलं.
इथेच ठेव.
ए पप्पी, ते कोणाचं आहे ते घे.
पीठ बीठ सगळं दिलं.
परी, तुझ्या बॉटल घे.
तर तेच लागते लागते. पाटलीच ती पिशवी.
नाही गाडी.
निळ्या पिशवीत काय आहे?
इथे परीच्या बॅग, परीची बॅग नाही ठेवू शकत इथे.
हा, आता लागली बस. ती पिशवी आत नाही जाऊ दे, पाय जवळ.
अरे
मोबाईल घेतले तिने आणि हे चार्जिंग आहे बाबा.
परी बैठ चुकी है.
दुसरं काय मोबाईल? हा ह्याच्याकडे कधी मोबाईल सांभाळा तू.
पप्पा
किती वाजले हो?
परी.
आता वाजले 5:30.
वाजले किती?
काय बोलता?
एवढी छोटी असून पण तिला जागा नाही.
कुठं बसणार आहे?
पुढे.
परीला घेऊन बस.
हा.
नाही हा बाबू बाबू बाबूला घेऊन बस. परी ते मध्ये बस.
ते चपलं घेतली सगळ्यांची चपलं.
नाही नाही नाही,
काय?
तू बस, तू बस.
मोठे मोठे बॅगेत कपडे देते.
कुठं
म्हणजे खाली ठेवून ना त्याच्यावर पाय ठेवायचे. पाय वाकवत नाही
काय आहे तुझा मोबाईल?
थांब थांब.
चप्पल.
हा,
हा शुभम बुवा तू
व्यवस्थित राहा, व्यवस्थित राहा बाबा.
काय काय
मोठा हो तू.
काढला.
शुभम बुवा.
यांचे पण घे.
ये.
वाळता होऊ दे सगळ्यांच्या तुमच्या सगळ्या सगळ्यांची वाळता होऊ दे.
प्रवास सुखाचा होते.
उत्तम होऊ दे सगळा.
उत्तम चविष्ट आयटम झाले तसे.
हा, झाले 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 बाबा.
आयटम बघितले तू?
हा, हो.
चला या सांभाळून.
इंग्लिश
हा,
बॅग नाही, चार दिले चार.
ते ना सगळ्यात
जातो इथं बेकरीजवळ डॉक्टर हा तरुळे.
असा कर.
ए, बेकरीजवळ डॉक्टर हा तरुळे, त्याच्याकडे घे.
शुभम भाऊ तू. शुभम भाऊ तू.
एक इंजेक्शन दिलं ना पाय बरं होता. एक इंजेक्शन दिलं ना पाय बरं होतो तो.
त्यांना फुलाची पाकळी. हो मुंबईला चला.
असं डॉक्टर होतो.
कॅमेरा सांगू काय ना मुंबईला तू.
परी हॅपी जर्नी.
Happy journey.
अरे वा, thank you. हा मोठा वा तो, टेन्शन घेऊ नको. मोठा बर्थडे करायचा पुढच्या वर्षी.
एक इंजेक्शन घेतलं ना पाय बरोबर होतो.
चला चला.
चला बाबू, चला
चला बसा,
मंदिरात जाऊन यायचं होतं ना.
बाबू, टाटा टाटा दे.
मंदिरात जाऊया ना आता. लक्ष्मीनारायण. ए sir
Pari happy journey. Pari happy journey.
तो कुठे आहे? तो कुठे बसतोय?
अरे अरे अरे
बाबू कुठे बसतोय?
लॉक केलंस?
तू देवस तिथे वर बस.
नाही, मंदिरात जायचंय.
मंदिरात जाते. हा चला, हा चल बाई, या.
चला बस.
फोन बिन करा मध्ये मध्ये. हा हा चल. आणि इंजेक्शन घेते.
आई येतो मग.
लॉक केलं.
हा चल ये.
जशी उघड ना, लॉक झालं.
लेकराच्या बाजूला नामदेवच्या नको, त्या कठोर डॉक्टर आहे तिथे वाटेल बरोबर वाटेल.
या. ते उतरू जा ना देवळात, तिथे पाय पडू.
बाय.
बाय
थांबा, हात थांबा, हात थांबा, तब्येत थांबा.
बाय बाय परी.
रात्री झोप आली तर गाडी उभी करा.
हो
हा, झोप आली तर गाडी उभी करा सांग.
हा हा.
गॉगल काय गेला?
काम करा जरा थोडं थोडा वेळ.
कोणी कोणी प्रवासाने आराम करायचा ना.
हा
प्रवास
जरा शांतता ये.
गावंदो मारून चाललो.
चला या,
काचवर कर, काचवर कर. बाय कर पटकन.
चला मंडळी, सगळी गावंदी करून झाली आता कोकणात. 20-25 दिवस अधिक झाले. हा आमची मंडळी हो सांभाळून राहा सगळ्यांनी. हा सगळ्यांना नमस्कार. येता चला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, लक्ष्मीनारायण महाराज की, पावनारायण महाराज की.
बाय. मोरया मोरया. जय जय.
चला
बाय.
चला बाप्पा बाबा चला.
चला, सांभाळून जा, सांभाळून जा.
आई चल आई. हा मंदिरात आता उतरा पटकन. ती हळू घेतले तरी आता ते वजन एवढं आहे ना.
प्रवास सुखाचा करे देवा. लक्ष्मी नारायणा. चल सुधऱ्या, तब्येत सांभाळ. चला चला मंडळी, प्रवास चालू झाला आमचा मुंबईच्या दिशेने. आम्ही आता मुंबईसाठी निघालो आता घरून. तरळ्यामध्ये थोडं एक अर्धा तास थांबणार आहोत आम्ही. त्यानंतर आमचा प्रवास सुरू होईल. 7 वाजतील आमचा प्रवास सुरू व्हायला. आता 5:45 झाले. चला भेटू मग प्रवासात. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे. हायवे गेल्यानंतर आता खारेपाटण सोडलं आम्ही आणि बॉर्डर पण गेली सिंधुदुर्ग जिल्ह्याची. आणि आता रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही प्रवेश केला. राजापूर आहे ना आता 15 किलोमीटर आहे बघा. संध्याकाळचे 6 वाजून 40 मिनिटं झाली आहेत. बरी आमचा झोपला मागे लगेच निघाल्या निघाल्या. तर आम्ही आरामात जाणार. लखनी गेली म्हणजे झोप लागली तर गाडी थांबवणार एका साईडला आणि झोपणार मी. पुन्हा रात्री आम्ही थोडा पेट पूजासाठी थांबणार जेव. हळूहळू आम्ही मुंबईकडे कूच करणार. हा केवढा हे होता माहिती आहे, हे गाडला चढण होते.
पप्पी वाटोळला खालून घ्यायला लक्षात ठेवा, विसरण मी. वाटोळवरून जायचं आपल्याला. पांडुरंग पांडुरंग वाली आहे गव्हर्नमेंटची गाडी. कोंडी आहे खाली राहिलं, कोंडी आहे. फ्लायओव्हर झालं आता वरून. मस्त घर दिसतात बघ. हे आमच्याकडनं निघाल्यानंतरचं पहिलंच टोल हा हातिवले राजापूरच्या अगोदर, पण काय अजून काय चालू नाही झाले टोल. देवश्री गाडी चालवणार ना? चहा पिऊन घेते चहा. हॉटेल बघ, शारदा मामीच्या भावाचं, शारदा मामीच्या भावाचं हॉटेल आहे अंकिता.
राजापूर.
गर्दी बघ त्याच्यात किती होती.
लोक माणसं आता मुंबईला निघाले आहेत ना, तर ते म्हणजे कंटिन्यू चालूच आहेत आता हे कंटिन्यू जवळजवळ एक 10-15 दिवस चालूच आहे आता. जाणारे पण येणारे पण आहेत अजून, जाणारे पण असतात रेग्युलर. आणि ह्या लक्झरी बस खूपच फुल जातात. ट्रेनला पण गर्दीच असते. राजापूरचं तिकडचं ब्रिज दिसत आहे बघ तिकडे, पण ते जाणार आहे. राजापूरच्या गंगा पण आली होती मम्मी.
आलेली.
हो, हे बघ इकडून इकडून जायचं खाली. राजापूर रेल्वे स्थानक इकडे आहे या साईडला, असं खालून जाऊन. काकांचा फोनच नाही. जुना रोड बघ. दत्त भेळ, त्याची भेळ बरी होती ना. हे ब्रिज चालू झालं का माहित नाही अजून. नाही अजून. मंडळी बोगदा आलाय, कशेडी बोगदा. कशेडी tunnel चालू आहे. रात्रीचे 11 वाजून 53 मिनटं झाली आहेत, 12 वाजता झाले. आम्ही जेवून वगैरे निघालो. जेवायला लोटे माळला थांबलो होतो. परशुराम घाट उतरल्यानंतर आम्ही जेवायला थांबलो होतो. त्यानंतर आता हा कशेडी बोगदा पाहू शकता तुम्ही.
गुड मॉर्निंग मंडळी. 4 वाजून 39 मिनिटं झाली आहेत. पनवेल आलाय, पनवेल पाहू शकता तुम्ही, बघा पनवेल. पनवेल सिटी पुढे आहे. तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सकाळी आमका 6, 6:15 वाजले. पनवेलला 4:30 4:45 आम्ही इल्ला आणि त्याच्यानंतर हय जेवण आमका एक 6, 6:15 मध्ये आम्ही पोहोचलो. इल्या इल्या आंघोळ करून वगैरे फ्रेश होऊन जरा आराम केला आणि उठल्यावर आता मी बाहेर गेलोय. बाहेर जाऊन येईपर्यंत बायल्यांना आपले सगळे कपड्यांच्या बॅगा बिगा खाली करून मोकळी झाली हा. आणि आंब्याची पेटी पण काही दिसत नाही. घराकडचे आंबे होते थोडे आणलेले आम्ही, हापूस आंबे. आणि हय माका वाटतं रवडे थोडे एक दोन दिसत त्यातले. आणि हे दोन हे तीन जे हत सासऱ्यांनी बागेतले दिलेले हत. आता बघूया रवलेल्या भेटी बघूया काय काय ते दाखवता तुमका आम्ही. बऱ्यापैकी 2-3 वस्तू या बायलेन काढून ठेवल्या ना. माका वाटतं काजू ठेवलंच ना गो थोडेसे. काजू आमका पार्सल भेटलेली आहे, जसे आम्ही म्हणालो होते गावात जाऊन काजू भेटलेले. काजूची भाजी ही रेसिपी अक्षरशः तुला लवकरच घेऊन येत. अजून बघूया काय काय दिले नाही. आता हे काय जवलं हा. हे आम्ही मार्केटमध्ये घेतलेलं जवलं बघा. आईन थोडं ठेवलं नव्हतं गावाकडे. सुकी मच्छी काय काय आणलं ते दाखव.
नको.
माकला.
जवलो. दोडिया पकडते. पकडला.
बारक्या खावासारखं वाटलं. देणार देणार. काय होतं दोडी ह्या काय सुको जवलो.
दोडिया.
ह्या काय माकला झाली ही दोडी. ह्या काय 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 दिले या की आपण घेतला?
नाही दिलाय घरात.
ह्या दिलेला. ह्या काय कोणी दिल्या?
आई फेण्या.
माझ्या आईने दिल्या. होजरमच्या आई. अच्छा, ह्यो काय हा?
मिरची.
मिरचो.
भरलेली मिरची.
भरलेली, हा भरलेली मिरची लेकी करू माहिती.
दाखव.
भरलेली मिरची बघा आईन दिल्या. या काय मच्छी सारख्याच वाटतं का सुकलेल्या सुकलेल्या सुकटा वाटता बघा. पण ही मिरची हा भरलेली ओजरमच्या आईन आमच्या दिल्या माझ्या. आणि ही काय फेणी दिल्या, फेणी सुकवलेली हो बघा. साबुदाणाची असतली हो, साबुदाणा. ही एक भेट झाली. या काय हा?
अरे बाबू थांब जरा, बाबू आमचं ओरडाक लागलं. झोप पूर्ण झाली ना, गाडीत सगळे झोपले होते. ही भेट बघूया काय ती. ही माझ्या आवडीची गोटयो जवलो टाकून बाय खाता आणि माका विदाउट जवल्याची आवडता. ह्यो झालो गोटयो. ही खायची मोठी पिशवी, ह्याच्यात बघूया काय आता. हा या आम्ही तऱ्याच्या मार्केटमध्ये ह्यो गरम मसालो घेतलेलो पाव किलो. आणि ह्यो एकानं आमच्या बिझनेस चालू केला ना वाडीत, मालवणी मसालो एका भेट दिलेली आहे बायले, घरातून घेऊन दिलेली आहे 1 किलो. बोलले बोंबीलच सगळा वास. माका मच्छी खाल्यासारखी वाटत. एक तर मी मच्छी कमी खातो. आता पीठ बीठ दाखव. या काय पीठ, ह्या कुळदाचा पीठ बघा, कुळदाचा पीठ झाला. अजून काय हा? हे बुवा, हे सुट्टा काय ते खोलून दाखव. होय तर ठेव बाजू झाला परी झालेला बाजू ठेव. त्याचे पॅकिंग बघा किती आहे ते. वास येता ना म्हणून एवढी पॅकिंग करूची लागता. आणि गाडीतून येताना वास अजिबात येता नाही. हे बघा.
बोंबील, सुके बोंबील.
अच्छा सुके बोंबील काय सुका काय सुकाट दाखव काय आता. साईज बारीक वाटता, बारकी चिंगळा होती काय बारकी सुकटा. अच्छा परी आंबे नेऊन ठेव. चला आंब्यांचं झालं आता विषय संपला आंब्यांचो. आता पुढच्या वर्षी हा परी आंबे. हा बस आता एवढ्या आंब्याचा आनंद घ्या.
काय बघा ते काय बघा.
ह्या का ह्या सासऱ्यांनी बागेतून दिल्या यांचा अचानक भयानक तुटलो हा घड तो बघा, केळ्यांचो घड मंडळी पिकली अर्धी ती. काय
ते बघा.
ह्या काय आता बघूया. ह्या काय ह्या काय गो तांदूळ.
तांदूळ आणि पीठ आहे.
ह्या काय ह्या काय ह्या पण पीठच आहे.
ते घावण्याचं पीठ आहे.
या गावण्याचा पीठ बघा स्पेशल. आणि ह्या बघा मेहनतीचा फणसाची साठा बघा. हे बघा कशी दिसतं पिकल्यावर. आता ही मी पावसात खातलोय. ही बघा कशी मस्त आहे फणसाची साठा. आता चिकटली ती. मंडळी अशी गावाक जाऊन भेट वस्तू आणूची मजाच वेगळी असता. पहिल्या जमान्यात लयच मजा यायची.
पिशवी कुठे?
शेजारचे पण म्हणजे आपल्या मुंबईत राहणारे दुसरे पण मंडळी असतात, त्यांची पण पार्सल आपल्या गावची मंडळी पहिले द्यायची.
परत
माझ्या झिलाक पोचव, माझ्या लेकीकडे जाऊन पोचवशील काय, अशी गावची मंडळी पहिले भॅट म्हणून लय द्यायचे. आता कोण तसं देत नाही. आता जरा परिस्थिती वेगळी आहे, काळ बदललो. तर आता जर आपण प्रत्येकजण आपापले गावात जातात, त्याच्यामुळे काय कोणाची भेट अशी येत नाही. कोणी क्वचित सांगितल्यानंतर.
हम्म.
या बघा आता साठ बघा कसा बाहेर दाखवता. बाय साठ दाखव. या बघा मस्तपैकी फणसाचा साठ. त्या बाबांची मेहनत जी आमच्या बघा फळा गेली. मस्त आहे एक प्रकारचा.
तुला पाहिजे?
परीक दे ग, चौकशी लागतं. परी बघ कसा झाला,
हे घे.
बघूया कसा लागता आता. पाऊस पडल्यावर खाऊ मजा येतात, तरी पण खाऊन बघते. साखर पण टाकलेली आहे ना, मस्त लागतं एक नंबर. ठेवून दे तर.
आता नाही खायचं पावसात.
जास्त काय साठा घालूक भेटली नाही वेळ, आणि असे फणस पण होते, पण त्याच्या फणसाची भाजी झाली. हे कसली विषय, हे गावठी तांदूळ आणलेले आहेत.
गावठी.
गाडीत एवढा वजन केले नव्हता ना, गाडी प्रवास हळूहळू करू लागलो. ह्या पीठ
हम्म.
ह्या पीठ बागतींसाठी पीठ आणलेला. ह्या काय बघूया, एवढा गाडीत ना इला कसा सामान, पीठा सगळ्या प्रकारचा झाला. आणि आता आपलो फणस, आता फणस ह्यो कापून बघूचो, घरे खाऊच पिकं दिलो. दोनच, एक जरा लहान हा, आणि एक बघा ह्यो बघा. आता ह्यो पण पिका किलो हा, लवकर कापून खाऊ गयो. हे बघा आता कापतलंय मी थोड्या वेळाने का. तो एक बारको हा, पण कापोचा. आमचा ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो जरूर कमेंट्स करून कळवा, आणि ह्यो व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आणि चॅनलला नवीन असाल तर आमच्या Kokani Malvani SUGRAN Family या चॅनलला सबस्क्राईब करा. येवा कोकण आपलोच असा. गणपती बाप्पा मोरया. ए ढिशी.